गुरुदेव दत्त, shree swami samarth. Swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. shree swami samarth. Shri Gurudev Datta. गुरु दत्तात्रयांच्या चरणी प्रत्येकजण नतमस्तक होतो, कारण गुरु दत्तात्रय सर्वांचे अधिष्ठान आहेत. याच गुरुदत्त महाराजांच्या गुरुकार्याची महिमा आपण सर्वत्र पाहत असतो. दत्तदर्शनासाठी आपण श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र नरसिंहवाडी या ठिकाणी आपण जात असतो. आपल्या मनातील इच्छा, आशा, आकांक्षा पूर्ण करण्यास shree swami samarth तसेच श्री गुरुदेव दत्त चालना देतात, आशीर्वाद देतात, प्रसन्न होऊन अनेकांचे जीवन सुखी करतात. म्हणून भगवान दत्तात्रयांचे चरणी वंदन करूयात. गुरु दत्तात्रयांची कृपा आपल्यावरती सदैव राहो अशी प्रार्थना करूयात. गुरुचरित्र पारायण आपण नेहमीच करत असतो. गुरुचरित्र पारायण केल्याने मनशांती मिळते, आपले सर्व दुःख दूर होते, आपल्यावर सुखाची बरसात होते. म्हणूनच सर्वजण गुरुपारायण आवर्जून करत असतात. या गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय अत्यंत महत्त्वाचा असल्याने तो अत्यंत श्रद्धेने वाचावा. हा अध्याय वाचल्यावर तुम्हाला नक्कीच प्रचिती येते. अध्याय वाचल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल पाहायला मिळतील. गुरुचरित्रातील 14वा अध्याय तुम्ही श्रद्धेने वाचल्यास तुम्हाला याचे नक्कीच लाभ मिळतात. गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचल्याने आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तुम्ही मनात कोणतीही चांगली इच्छा धरली असेल, जी दिवसेंदिवस पूर्ण होत नसेल, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय मनोभावे वाचन करा. असे केल्याने तुम्हाला नक्कीच फरक पडेल. गुरुचरित्रातील 18वा अध्याय तुम्हाला सुखशांती समृद्धी मिळवण्यासाठी खूप लाभदायक आहे. जर तुमच्याकडे पैसा आहे, धन आहे, संपत्ती आहे, मात्र तुमच्या घरात सुख नसेल तर त्या धनसंपत्तीला काहीच किंमत नसते. त्यामुळे तुमच्या घरात सुख नांदायचे असेल तर, घरामध्ये शांतता हवी असेल तर मात्र तुम्हाला 18वा अध्याय मनपूर्वक वाचावा लागेल. 18वा अध्याय वाचल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी याचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. आता गुरुचरित्राचे पारायण कधी करावे असा तुमच्याकडे प्रश्न असेल तर गुरुचरित्राचे पारायण गुरुवारपासून सुरू करावा. गुरुचरित्र पारायण करताना 14वा किंवा 18वा अध्याय दर गुरुवारी किंवा दररोज ही वाचू शकता. त्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला सुख समृद्धी शांती तर मिळतेच, पण तुमच्या मनातल्या इच्छाही पूर्ण होतात.
तुमचे जे संकल्प आहेत, मनामध्ये इच्छा आहेत, त्या मनामध्ये संकल्प करून तीर्थ सोडायचे आहे. नंतर श्रद्धापूर्वक अध्यायांचे पठण करायचे आहे. तुम्ही कोणतेही काम करताना तुमच्या कष्टांबरोबरच गुरूंची साथ देखील महत्त्वाची असते. कारण ज्या कामामध्ये गुरु असतात, गुरूंचा वास असतो, ते काम नेहमीच चांगले होते. कारण गुरु नेहमीच आपल्याला चांगली वाट दाखवतात. म्हणून गुरूंचे पाठबळ आपल्याला मिळावे यासाठी गुरुचरित्र पारायण तुम्ही जरूर करा. कारण गुरु हा परमात्मा परमेश्वर आहे आणि गुरु ज्यांच्यावर प्रसन्न आहेत त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही, हा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचे पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण जरी तुम्हाला नाही जमले तरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे दररोज 3 अध्याय केले तरी चालतात किंवा गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय दररोज वाचावा. नक्कीच तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापासून किंवा गुरुवारपासून या पारायणला सुरुवात करू शकता. चला तर मग स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Indian Marathi Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.